नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गरगटा शेपू. तर शेपूची भाजी खाल्ल्यानंतर बऱ्याच जणाला ढेकर येते, तर अशी गरगटा शेपू खाल्ल्यावर ढेकरही येणार नाही. तर अगदी मस्त ही रेसिपी आहे, अगदी साधी सोपी. तर ही भाजी भातासोबत भाकरीसोबत तर मस्तच लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मस्त ताजा ताजा असा शेपू मिळाला होता. स्वच्छ धुवून ही बारीक चिरून घेतली. आता याला तेल वगैरे काही घालायचं नाही, कढईमध्ये ही शेपूची भाजी घालून घ्यायची. तर ही गरगटी भाजी करताना याला फोडणी वगैरे काही द्यायची गरज नाही, वरतून तडका देणार आहोत आपण याला. आता याच्यामध्ये आपण थंडच पाणी घालून घेतले, तर 2 ग्लास एवढे पाणी घालून घेतले, मूठभर शेंगदाणे घालून घेतले. तर हे शेंगदाणे कच्चेच आहेत, भाजायची वगैरे गरज नाही. याच्यामध्ये आता आपण चिमूटभर मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे भाजीचा कलर हिरवा टिकून राहतो. आणि तर झाकण ठेवून आता आपण याला शिजवून घेणार आहोत. तर एक उकळी आल्यावर आपण जी मुगाची डाळ भिजत घालून ठेवलेली आहे ती स्वच्छ धुवून घातली. मुगाची डाळ शिजायला वेळ लागत नाही, अगोदरच भिजत ठेवली होती. आणि तर झाकण ठेवून आता आपण भाजी शिजवून घेणार आहोत. हे बघा, भाजी चांगली शिजलेली आहे, शेंगदाणेही चांगले शिजलेत आणि डाळही शिजली. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे बघा, 2 चमचे मी बेसन पीठ कालवून घेतले असं पाण्यामध्ये. असं बेसन पीठ घातल्यामुळे गाठी होत नाहीत. कोरडं जर पीठ घातलं तर त्याच्यात अशा गाठी तयार होतात. चवीपुरतं मीठ घातलंय, 1 चमचा लाल तिखट घातलंय आणि अर्धा चमचा हळद घातली. तर हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता कूट घालायचं आहे 2 चमचे. कूट थोडासा असा जाडसर पाहिजे, म्हणजे भाजी खाताना छान लागते. तर हे पूर्ण असं हलवून घ्यायचे. बघा, पिठाच्या अजिबात गाठी होत नाहीत असं पीठ कालवून घातल्यामुळे. तर ही 5 मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची, कारण डाळीचं पीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, डाळीचं पीठ शिजायला पाहिजे. अजून मी याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी एवढं पाणी घातलेलं आहे. हे सगळीकडून असं हलवून घ्यायचे. भाजी चांगली शिजते तोपर्यंत आता आपण तडका करून घेणार आहोत. तर इथे बघा, मी एक पळी गरम करून घेतली आणि एकच चमचा एवढं तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. गॅस बंद करायचा आहे, तेल चांगलं गरम आहे. मोहरी घातली, मोहरी चांगली तडतडल्यावर जिरं घातले, जिरंही चांगलं तडतडले आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घातलेल्या आहेत. चिमूटभर हिंग घातलाय. आता ह्या लसूण चांगला लाल होऊ द्यायचा आणि थोडीशी हळद घातली परत आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली. बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे चांगला कलर येतो. हे बघा, मस्त कलर आलेला आहे. आता उकळत्या भाजीवर आपण हा तडका घालून घेणार आहोत आणि तडका घातल्यानंतर 2 मिनटं ही भाजी चांगली शिजू द्यायची. हे बघा, मस्त कलरही आलेला आहे आणि वासही छान येतोय. तर ही भाजी भाकरीसोबत मस्तच लागते.
तडका घातल्यानंतर 2 मिनटं भाजी चांगली शिजू द्यायची. तर हे बघा, भाजी मस्त शिजते. बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, ढेकर येते या कारणाने. तर या प्रकारे जर अशी गरगटी भाजी करून खाल्ली तर ढेकरही येणार नाही आणि न खाणारे देखील आवडीने ही भाजी खातील. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.